श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे या वर्षातील म्हणजे 2024 मधील पहिला जो गुरुपुष्यामृत योग आहे, तर या दिवशी आपल्याला एके ठिकाणी 31 तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. यामुळे तुमच्या मनातील कोणत्याही इच्छा पूर्ण होतील, त्याप्रमाणेच माता लक्ष्मीची कृपा होऊन तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या कमी होतील आणि आपल्या घराची आर्थिक भरभराट होईल. तर हे तांदळाचे दाणे आपल्याला कोणत्या ठिकाणी आणि कशा प्रकारे ठेवायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. गुरुपुष्यामृत योगावरती आपण कोणतीही गोष्ट केली तर त्याचे आपल्याला निश्चितपणे फळ मिळत असते. या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट ही निष्फळ होत नाही आणि त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांशी संबंधित जर काही दोष असतील तर माणसाला धनासंबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. पैशाच्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये सुरू असतात आणि त्यासाठी ज्योतिषशास्त्र जे आहे तर ते काही उपायसुद्धा सांगत असते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे तांदूळ जे आहेत तर ते अतिशय पवित्र मानले जातात. सर्व पूजेमध्ये तांदळांचा वापर केला जातो. या तांदळांनाच अक्षता असे सुद्धा म्हटले जाते. आपण जेव्हा कोणाचंही औक्षण करताना कपाळावरती टिळा लावतो तर त्यावरती या अक्षता सुद्धा लावण्याची परंपरा आहे आणि तांदळाचा संबंध जो आहे तर तो चंद्राशी आहे. शुभ फलप्राप्तीसाठी आपल्याला हा तांदळाचा उपाय करायचा आहे आणि तांदळाचे हे उपाय केल्यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या कमी व्हायला मदत जी आहे तर ती होत असते. तसेच या उपायामुळे आपले जे ग्रहदोष आहेत तर ते कमी होतात, आपल्याला कामामध्ये यश प्राप्त होत असते, आपल्याला सुख समृद्धी, यश, कीर्ती तर या गोष्टी प्राप्त होतात, आपल्या घराची भरभराट होते. आता या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे तर यासाठी आपल्याला 31 तांदूळ लागणार आहेत. हे तांदूळ घेताना आपल्याला अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत, तुटलेले, फुटलेले किंवा कीड लागलेले तांदूळ घ्यायचे नाहीत, अर्धवट अशा अवस्थेत असलेले तांदूळ घ्यायचे नाहीत, तर अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला एक लाल रंगाचं नवीन कापडसुद्धा लागणार आहे. अगदी कापडाचा छोटासा तुकडा जरी असेल तरीसुद्धा चालेल आणि हळद ही सुद्धा लागणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला देवघरासमोरच बसायचं आहे, स्वतःला आसन घेऊन बसायचं आहे. यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपला ऑलरेडी आपल्या देवघरामध्ये दिवा जो आहे तर तो प्रज्वलित असतो आणि जर तुम्हाला काही कारणाने सकाळी देवपूजा झाल्यानंतर लगेच हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय नंतरसुद्धा करू शकता. फक्त हा उपाय करताना दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित असताना आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर स्वतः आसनावरती बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा फोटोला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपण जे कापड घेतलेलं आहे तर हे कापड त्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचं आहे. यानंतर आपण जे 31 तांदूळ घेतलेले आहेत तर ते हळदीच्या साहाय्याने आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहेत. हळद आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घ्या आणि ते तांदूळ पिवळे करून घ्या. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे तांदूळ आहेत तर हे एका अगोदर वाटीमध्ये घ्यायचे. यानंतर तुम्हाला जो काही माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल मग तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः तर असा मंत्रसुद्धा म्हणू शकता. एक तांदूळ घ्यायचा आणि हा एक जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आणि त्या लाल कपड्यावरती तो तांदूळ ठेवायचा. तर अशा प्रकारे आपल्याला तुम्ही 21 वेळेला, 11 वेळेला, 31 वेळेला, 51, 108 तर अशा कितीही वेळेला हा मंत्र म्हणू शकता आणि त्या प्रमाणातच तुम्ही तेवढे तांदळाचे दाणेसुद्धा घेऊ शकता. म्हणजे जरी तुम्हाला 31 तांदळाचे दाणे घेणे शक्य नाही तरी तुम्ही 11 तांदळाचे दाणे घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही 5, 7 सुद्धा तांदळाचे दाणे घेऊ शकता. परंतु आपण जेवढ्या जास्त वेळेला हा मंत्र म्हणू तर तेवढे त्याचे रिझल्टसुद्धा आपल्याला जास्त मिळणार आहेत. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. तुम्ही या उपायासाठी 108 तांदळाचे दाणेसुद्धा घेऊ शकता. एक तांदूळ घ्यायचा, माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आणि त्या लाल कपड्यावरती तो तांदूळ आपल्याला ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण हे तांदळाचे सर्व दाणे त्या लाल कपड्यावरती ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला या तांदळांवरती हळदी कुंकू व्हायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्याला एक फूलसुद्धा या तांदळावरती ठेवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तिने तुमच्या घरामध्ये सदैव वास्तव्य करावं, तसेच तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळावं, घरामध्ये आर्थिक सुबत्ता यावी. तुमचा जो काही पैशाचा प्रॉब्लेम आहे तर तो माता लक्ष्मीला सांगायचा आहे आणि यातून आपल्याला मार्ग मिळावा, यश कीर्ती मिळावी अशी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे जे लाल कापड आहे ज्यावरती आपण तांदूळ ठेवलेले आहेत तर याची आपल्याला एक पोटली तयार करायची आहे आणि ती माता लक्ष्मीच्या चरणी ठेवायची आहे. आता ही पोटली तयार केल्यानंतर आपल्याला ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला 21 वेळेला महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला 21 वेळेला पठण करायचं आहे आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायची आहे. दिवसभर ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणाजवळच असू द्यायची आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी ही पोटली तुम्हाला उचलायची आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवू शकता. अशा प्रकारे अतिशय साधा सोपा उपाय आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण जर हा उपाय केला तर नक्की 100% आपले जे काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत तर ते कमी व्हायला मदत होते. यातून आपल्याला मार्ग मिळत जातो. कारण या योगावरती आपण कोणतीही पूजा केली किंवा एखादा धार्मिक विधी केला, एखादी उपासना केली तर याचे फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चितपणे मिळत असते. हा जो योग आहे तर तुमची जर कामे अडकलेली असतील तर ती पुन्हा सुरू करण्यासाठी सुद्धा अतिशय खास असा योग मानला जातो.
गाईच्या ताज्या दुधाइतके महत्त्व या योगाला आहे, तर एवढं या गुरुपुष्यामृत योगाला महत्त्व आहे. आणि हा योग आहे तो क्वचित बनत असतो, म्हणजे जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तर तेव्हा हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो बनत असतो. या दिवशी सोने खरेदी करण्याला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. सोने जरी आपल्याला खरेदी करणे शक्य झाले नाही तरी आपण आपल्या देवपूजेमध्ये लागणाऱ्या ज्या आवश्यक गोष्टी असतात तर त्यांची खरेदी या योगावरती करू शकतो. त्याप्रमाणेच असे काही साधे सोपे उपाय असतात जे आपण या दिवशी करू शकतो. त्याप्रमाणेच या योगावरती आपल्याला माता लक्ष्मीची जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तुम्ही माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करू शकता किंवा तुम्ही तुमची जी कुलदेवी आहे तर तिलासुद्धा कुंकुमार्चन करू शकता. या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीची ओटी भरू शकता किंवा तुमच्या कुलदेवीची सुद्धा ओटी भरू शकता. अगदी जर तुमची कुलदेवी दूर असेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा कुलदेवीची ओटी भरू शकता. त्याप्रमाणेच या दिवशी श्रीसुक्तमचे पठण सुद्धा तुम्ही करू शकता. विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचे पठण करू शकता. कनकधारा स्तोत्राचे पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा पठण करू शकता. आपले जे गुरु आहेत तर त्यांची सुद्धा या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. गुरूंना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांची सुद्धा आपल्याला जेवढी जास्त सेवा करता येईल तर तेवढी जास्त सेवा करायची आहे. कारण हा जो योग आहे तर तो ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि ईश्वराचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अत्यंत खास असा दुर्मिळ योग मानला जातो. त्यामुळे गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो कधीही चुकवू नये. तर या योगावरती आपल्याला जेवढ्या सेवा करता येतील तर तेवढ्या जास्त सेवा ह्या करायच्या आहेत. आणि माता लक्ष्मीचा जेव्हा आपल्यावरती वरदहस्त असतो तेव्हा आपल्याला आपल्या घरामध्ये धनधान्य हे कधीही कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो येतच राहतो, कधीही तो सुद्धा आपल्याला कमी पडत नाही. यासाठीच आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी सेवा करायची आहे.